चांडा वानरे वनी देऊन या जगडा, हे मविवरी घेऊन या जाडा, सुंदर कांडा संपविले.
जंगलीरामध्ये जेवले. माय बापू, साधू संताचं दर्शन झालं काय काया पवित्र होते. भूक लागू द्या, तहान जाते, भूक जाते, शीन जातो, भाग गेला शीन गेला, अवघा झाला आनंद आनंद होतो. हेमा एका माऊलीचं एका पतिव्रता, हे ब्रह्मचारी बाबा आहे, तरी सुद्धा त्या साध्वीचं दर्शन घेतलं, पोटच भरलं. आणि तिथून पुढं
समुद्री देऊन या गडाडा, वानरी प्राण देता पुढा, संपती भेटून या रोकडा, सुंदर कांडा संपविले.
नाही कडे महाराज तिथून उडी मारले. अरे ताकद आहे त्या माऊलीची. बघा मित्र मित्र माऊल्याला जास्त किंमत देतो. माऊल्याले का देतो? आज घरामध्ये पूजा कोण करतो आपल्या? किती जण देवाऱ्यावर देवपूजा करते पुरुष? एका हातोरी करायचा. पूजा कोण करताय? माझ्या बहिणी करते का नाही?